नमस्कार मंडळी, आई कुठे काय करते या लोकप्रिय मालिकेतील अनिरुद्ध म्हणजे अभिनेते मिलिंद गवळी नेहमी चर्चेत असतात. कधी मिलिंद गवळी यांच्या कामामुळे तर कधी सोशल मीडियावरून पोस्टमुळे चर्चेत असतात. मिलिंद गवळी हे सोशल मीडियावर खूप सक्रिय असतात. दैनंदिन जीवनातील अनुभव चाहत्यांबरोबर शेअर करत असतात. अलीकडेच मिलिंद गवळी यांच्या जावयाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक खास पोस्ट लिहिली होती. त्यामुळे मिलिंद यांच्या जावयाची सध्या चांगली चर्चा रंगली आहे. मिलिंद गवळीची मुलगी मिथिला हिच्या नवऱ्याचं नाव दिग्विजय कदम असं आहे. 18 जूनला दिग्विजयचा वाढदिवस होता. दिग्विजयच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मिलिंद गवळी यांनी भली मोठी पोस्ट लिहिली. मिलिंद गवळी यांचा जावई गेले 12 वर्ष भारताच्या प्रतिष्ठित कंपनीत काम करत आहे. आयुष्य कसं जगावं हे दिग्विजयकडून शिकावं. कुटुंबावर किती संकटं आली तरी कौटुंबिक जबाबदाऱ्या समर्थपणे खांद्यावर पेलणारा दिगूबाबाला मी अनेक वर्ष पाहत आलोय. शिक्षणाची जबाबदारी, कुटुंबाची जबाबदारी घेणं असो, प्रामाणिक नोकरी करणं असो, जो आपल्या हक्काचा वाटतो असा माझा दिगूबाबा जावई कधी झालाच नाही. पहिल्या दिवसापासून माझा मुलगाच झाला, माझा हिरो, असं मिलिंद यांनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलं. तर मंडळी.